राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते अजित पवार यांच्या अकाली निधनानं अवघा महाराष्ट्र हळहळला असून देशभरातील दिग्गजांनी दुःख व्यक्त केलं आहे. महाराष्ट्राचे लाडके दादा आणि राज्याच्या विकासाचे विजन बाळगून राजकारण करणाऱ्या अजित पवारांचा आज सकाळी 9 वाजताच्या सुमारास बारामती येथील विमान दुर्घटनेत निधन झालं. अजित पवार यांच्यासह विमानातील सर्वच 5 जणांचा मृत्यू झाल्यानंतर अपघातस्थळी मोठ्या प्रमाणात गर्दी झाली. मात्र तत्पूर्वीच विमानानंतर झालेल्या स्फोटात सर्वांचाच मृत्यू झाला होता. या दुर्दैवी घटनेनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासह दिग्गजांनी प्रतिक्रिया देत शोक व्यक्त केला. आता राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा तथा खासदार शरद पवार यांनी अजित पवारांच्या निधनावर प्रतिक्रिया दिली आहे. महाराष्ट्राचं कधीही न भरून येणारं नुकसान असल्याचं त्यांनी म्हटलं. अजित पवारांच्या अकाली निधनानं पवार कुटुंबियांसह राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकारी, नेते आणि कार्यकर्त्यांवर हा मोठा आघात झाला. महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील कार्यकर्ता धाय मोकलून रडत आहे, तर बारामती आणि बीड जिल्ह्यातील नागरिकांनी बंद पाळून आपला शोक व्यक्त केला. राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांना दिल्लीतच ही बातमी समजली. त्यानंतर ते आपल्या कुटुंबियांसह तात्काळ बारामतीकडे परतले. घटनास्थळाची पाहणी केल्यानंतर शरद पवार यांनी दुःखद घटनेबाबत प्रतिक्रिया दिली. अजित पवारांचं निधन महाराष्ट्राचं मोठं नुकसान, हे कधीही भरून न निघणारं नुकसान आहे, असे शरद पवार यांनी म्हटले. कातरलेल्या आवाजात डोळ्यातील पाणी डोळ्यातच साठवत शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी ही प्रतिक्रिया दिली. तसेच हा केवळ अपघात आहे, याच्यात राजकारण नाही, असेही त्यांनी स्पष्ट केले. हा अपघाती मृत्यू महाराष्ट्राला प्रचंड असा धक्का आहे. एक कर्तृत्ववान, निर्णय घेण्याची शक्ती ज्यांच्यात आहे अशा व्यक्तीला महाराष्ट्र मुकला. जे काही नुकसान झालं ते भरून निघणारं नाही, पण सगळ्याच गोष्टी आपल्या हातात नसतात. हा अपघात, यामागे काही राजकारण आहे अशा प्रकारची भूमिका मांडली गेली. याच्यात राजकारण नाही, हा निव्वळ अपघात आहे. त्याच्या यातना महाराष्ट्राला, आम्हा सगळ्यांना आहेत. कृपा करून इथं राजकारण आणू नये, अशा शब्दात शरद पवारांनी अपघातावर प्रतिक्रिया दिली.
क्या आप भी चाहते हैं जटिल रोगों पर विशेष रूप से आयुर्वेदिक उपचार? तो मिलिए 77 वर्षों से आयुर्वेद सेवा में लगी हुई शिवशंकर आयुर्वेदिक एजेंसी। अनुभवी वैद्य डॉक्टर, सभी प्रसिद्ध कंपनियों की दवाइयाँ और सभी प्रकार की जड़ी बूटियों और रोग प्रतिकारक शक्ति बढ़ाने के लिए कई प्रकार की दवाइयाँ प्राप्त करने का एकमात्र विश्वसनीय स्थान। हमारे यहाँ सभी प्रतिष्ठित कंपनियों की दवाइयाँ उपलब्ध है। समय सुबह 10 बजे से रात 9 बजे तक। तो फिर इंतजार किस बात का? महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, नागपुर। 8605245080, 9112079000।